मंडळी, ही आहे सांगोला पंचायत समिती. सांगोला या पंचायत समितीकडे आदर्शवत पंचायत समिती म्हणून पाहिलं जात होतं एक काळ, परंतु ही पंचायत समिती राजकारणाच्या गराड्यामध्ये, राजकीय घराण्याच्या गराड्यामध्ये ही अडकलेली आहे. त्याचं कारण असं की या पंचायत समितीवरती स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील, स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब यांनी जोपर्यंत तालुक्याचा कारभार हाकला, तालुक्याचा कारभार पाहिला, तोपर्यंत या पंचायत समितीचा कारभार सुतासारखा सळा चालत होता. परंतु आज या पंचायत समितीमध्ये आलेला प्रत्येक गोरगरीब, मग या पंचायत समितीमध्ये येणारा गोरगरीब कशात येतो, तर या पंचायत समितीमधून विविध विभाग आहेत. ते विभाग म्हणजे मग रस्ता, पाणी, आरोग्य, शिक्षण, महिला बाल विकास असे असंख्य विभाग या पंचायत समितीच्या आरा आडाख्यात हाकले जातात. त्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब यांचे ज्वलंत प्रश्न आहेत, त्यामुळे ह्या पंचायत समितीमध्ये येत असतात. ही पंचायत समिती म्हणजे ग्रामपंचायत ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद यांच्यामधलं जो अंतर आहे त्या अंतरामधील हे दुवा म्हणून या वास्तूकडे पाहिलं जातं, या पंचायत समितीकडे पाहिलं जातं. परंतु ही आता गोरगरिबांची दुवा राहिलेली पंचायत समिती राहिलेली नाही. कारण या तालुक्यामध्ये मी मगा म्हटलं की स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांना या तालुक्याची सेवा करण्याचा फार थोडा कालावधी मिळाला. ज्या गणपतराव देशमुख आबासाहेबांनी पंचावन्न वर्ष या तालुक्याचा कारभार हाकला, त्या दोघांच्या कार्यकाळामध्ये अधिकारी वर्ग हा सुतासारखा सळा राहत होता. परंतु आज अधिकारी वर्ग सुतासारखा सळा राहू शकतो, कारण त्याला फ्री हँड स्टाईल करू दिलं काम करू करू दिलं जात नाही, त्याला राजकीय दबावामध्ये गुंतवलं जात आहे. त्यामुळे अधिकारी हा कुठलाच फ्री हँड काम करत नाही. त्या पाठीमागील प्रमुख कारण म्हणजे टक्केवारी. या पंचायतमध्ये मध्ये सुद्धा टक्केवारी लपून राहिलेली नाही. प्रत्येक विभागामध्ये शिक्षण, आरोग्य, रस्ता, पाणी, महिला बालविकास किंवा अन्य या विभागामार्फत सुद्धा टक्केवारी गोरगरिबाकडून घेतली जाते. गोरगरिबाला चिरडला जातो, इथं भरडला जातो. अशी परिस्थिती या पंचायत समितीमध्ये निर्माण झालेली आहे. रोजगार हमी तर काम रोजगार हमी काम कमी, निम तुम्ही निम आम्ही अशी परिस्थिती आहे. आरोग्याचं तर काय विचारू नका, अशी परिस्थिती या पंचायत समितीमध्ये झालेली आहे. पंचायत समितीचा बॉस हा कधीच या ठिकाणी जागेवर राहील दिसलेला दिसत नाही, अशी परिस्थिती या पंचायत समितीमध्ये आहे. या तालुक्यावरती लोकप्रतिनिधीचं कमांड राहिलेलं नाही, त्यामुळे अधिकारी हा सैराबैरा सुटलेला आहे. त्यामुळं या पंचायत समितीमध्ये विविध खाती येतात, त्या खात्यामध्ये येणारा गोरगरीब जर त्यांचं काम जर इथून पुढे टक्केवारीच्या घराण्यामध्ये जर अडकत राहिलं तर या पंचायत समितीमधूनच काय या तालुक्यामध्ये मधून तालुक्यामधून सुद्धा हा गोरगरीब भरला जाणार आहे, हा गोरगरीब देशोधडीला लागणार आहे. त्यामुळं हे पंचायत समिती गोरे गोरगरिबाचा दुवाच राहावी अशी सर्वसामान्य गोरगरिबांची इच्छा आहे. त्यामुळं या पंचायत समितीचा कारभार गेली पाच वर्ष हा बेभान सुटलेला आहे. या पंचायत समितीवरती कमांड कोणाचं राहिलेलं नाही, ना कुठल्या अधिकाऱ्याचं राहिलेलं नाही, ना कुठल्या लोकप्रतिनिधीचं तर लांबच त्यांचं तर नाव घेणं चुकीचंच आहे. त्यामुळं ही पंचायत समिती सर्वसामान्य लोकातून नागरिकातून चर्चा उठलेली आहे की ही पंचायत समिती लिलावात निघलेली आहे आणि ही पंचायत समिती या लोकप्रतिनिधीच्या एका जवळच्या बगलबच्च्याने घेतलेली आहे. त्यामुळे या पंचायत समितीच्या गोरगरिबाच्या वास्तूचं या पंचायत समितीचं खाजगीकरण होणार आहे का, आणि हे खाजगीकरण झालं तर या पंचायत समितीमध्ये मात्र गोरगरीब उद्ध्वस्त होणार आहे, गोरगरीब हद्दपार होणार आहे. त्यामुळं गोरगरिबांची पंचायत समिती म्हणून जी या पंचायत समितीकडे पाहिलं जातं, या वास्तूकडे पाहिलं जातं, ही वास्तू ही पंचायत समिती मात्र गोरगरिबाचीच राहावी, हिचं खाजगीकरण होऊ नये आणि ह्याच्यावरती लोकप्रतिनिधीचं खाजगीकरण जर झालं तर गोरगरीब हद्दपार होऊ नये, एवढीच या गोरगरिबांची माफक अपेक्षा आहे.